जय शिवराय भावांनो, तर आपल्या आजच्या नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी जे आहे ते रानात आलेलो आहे आणि इकडं जे आहे ते आमचं भुईमुंग काढण्याचं काम चाललेलं आहे. तर बघू शकता इकडं काढून टाकलेलं आहे. तर तुम्हाला दिसत असेल काय राहिलेलं आहे थोडंसं, बघू शकता अशा प्रकारे काढलेलं आहे. कसं आहे तर मोक्केमध्ये एका लाईनमध्ये लावलेलं, तुम्हाला दिसत असेल इकडं काढलेलं आहे आणि अजून बराच काढायचा राहिलेला आहे. तर मित्रांनो बऱ्याच दिवस ब्लॉग आलेला नाही, कारण काही कारण असतो ब्लॉग आले नाही. तर आजपासून आपला कंटिन्यू ब्लॉग येईल, काही विषय नाही. तर मित्रांनो आपला तसाच एक ग्राफिकचा चॅनल आहे आपला, तोही आपण ओपन केला आहे. त्या चॅनलवरती आपण सर्व ग्राफिकची का ग्राफिक्सचे आपण डिझाईन वगैरे करतो, ते आपण त्या तिथे दाखवत असतो. तर तुम्ही त्या चॅनलला व्हिजिट देऊ शकता, खाली मी लिंक देईल, तिथून तुम्ही त्या चॅनलला व्हिजिट देऊ शकता. आणि त्या चॅनलवरती आपण नवीन नवीन जे आपले पोस्टर आहेत किंवा ग्राफिक्स बॅनर पत्रिका वगैरे आहेत त्या तिथं आपण शिकवत असतो, तर ते तुम्ही बघू शकता. बघू शकता मित्रांनो शेंगा मित्रांनो कशा एकदम खतरनाकमध्ये आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे इकडं काढून टाकलं आहे मित्रांनो, काही राहिलेलं आहे बघू शकता, इकडं राहिलेलं आहे काही, तोही आपल्याला काढायचा आहे. तर चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तो पण पाहत राहा आपलं ब्लॉग चॅनल.